जालना शहर महानगरपालिका स्वच्छता विभाग प्रस्तुत नव्या पर्वाची Navdurga या विशेष कार्यक्रमामध्ये मी साहिल पाटील आपलं मनपूर्वक स्वागत करतो. या कार्यक्रमाचे सहप्रायोजक आहेत कालिका स्टील आणि the cake point. नवरात्रोत्सवाला सुरुवात होतीये. नवरात्रोत्सवाची आता सर्वत्र धामधूम असणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे MCN news यावर्षी Navdurga ही खास मालिका आपल्यासाठी घेऊन आले. वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या, उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान MCN न्यूजच्या माध्यमातून याद्वारे केला जातो. आज आपल्यासोबत आपल्या यशाचा प्रवास उलगडण्यासाठी, समाजहिताची जी कामं केली जातात त्याबद्दल बोलण्यासाठी आणि विशेष करून महिलांना प्रेरित करण्यासाठी आपण निमंत्रित केलेला आहे जालना तहसीलदार Chhaya Pawar मॅडम यांना. पवार मॅडम, तुमचं MCNच्या या विशेष कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत आणि तुम्हाला नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा. मुलाखतीच्या सुरुवातीलाच आदिशक्ती, आपण देवीला आदिशक्ती म्हणतो, तर या आदिशक्ती संकल्पनेकडे तुम्ही कसं पाहताय? या संकल्पनेचा कोणता अर्थ तुम्ही घेता आणि याचा तुमच्या जीवनात कसा उपयोग होतोय?
नमस्कार सर्वांना. आदिशक्ती या संकल्पनेकडे मी असं बघते की आदी म्हणजे आपल्याला माहिती आहे मूळ आणि शक्ती ऊर्जा निश्चितच. जे मूळ ऊर्जा जी आहे महिलांमध्ये नेहमीच आपल्याला दिसून येते की नवनिर्मिती जी आहे महिलांमुळेच विश्वनिर्मितीसुद्धा झालेली आहे. आणि जे देवीचे रूपं आहेत की दुर्गा असेल, काली असेल, लक्ष्मी असेल, सरस्वती असेल, या चारही शक्ती मला महिलांमध्ये दिसून येतात. कारण वेळ प्रसंगी दुर्गेचं रूप धारण करते महिला. लक्ष्मी जी असते घरात साफसफाई असेल, स्वच्छता असेल आणि मेहनत असेल, या माध्यमातून महिला हे घरात लक्ष्मी आणते. आणि निश्चितच सरस्वती तर आहेच आहे, ज्ञानाची देवी जी आहे सरस्वती ही सुद्धा महिलांमुळेच येते. यामुळे मी या आदिशक्ती या रूपामध्ये महिलांना बघत असते.
हा तहसीलदार हे अत्यंत तालुका पातळीवरलं जबाबदारीचं पद तुम्ही सांभाळतात. अनेक वेळा निर्णय घेताना असं कन्फ्युजनही असतं. अशा वेळी आदिशक्तीचा कुठला गुण, देवीचा कुठला गुण तुम्हाला प्रेरणा देतो?
मला महसूलमध्ये काम करत असताना देवीचे न्याय, करुणा, समता हे गुण जास्त म्हणजे अनुभवायला मिळालेले आहे. की न्याय या दृष्टीने की महसूलमध्ये काम करत असताना अनेक प्रकरणं आमच्याकडे असे येतात, शेतीविषयक वाद असतील, रस्त्याचे वाद असतील, तर या ठिकाणी आम्ही न्याय देत असतो. न्याय देताना माझ्या मनात नेहमीच देवीची भावना असते की देवी ज्या पद्धतीने न्याय करते मग त्या ठिकाणी कोणावर अन्याय व्हायला नको. तर यावेळेस आपण पूर्ण अभिलेख हे त्यांचे तपासून आणि गुणवत्तेवर शेतकऱ्यांना न्याय देण्याचा मी प्रयत्न करत असते. त्याच वेळेस करुणासुद्धा असते की नैसर्गिक आपत्ती असते, अशा वेळेस आपत्तीमध्ये अनेकांना मदत करताना करुणेचा भाव निर्माण होतो. परंतु या दोन्हीचा मिक्स करणं मला वाटतं थोडंसं योग्य होणार नाही, कारण न्याय देताना करुणेचा जर उपयोग केला तर एखाद्या वेळेस अन्याय होण्याची शक्यता असते.
करुणा हा शब्दाला 2 दिवसापूर्वी तुमच्या कार्यालयाकडूनच एक माहिती मिळाली होती की एका ठिकाणी एका शेतकऱ्याची गाय पुरात वाहून गेली होती आणि त्या शेतकऱ्याला अवघ्या अर्ध्या तासात तुम्ही मदत मंजूर करून दिली होती. नंतर ते ऑनलाईन त्याच्या खात्यावर ट्रान्सफर होणार होते. आणि यासोबतच जालन्यात जो काही पूर आला होता त्या पुरात अनेक लोकांची घरगुती साहित्य वाहून गेलं होतं आणि अशा लोकांना पदरमोड करून तुम्ही मदत केल्याचं कळतंय. नेमका हा भाव प्रशासकीय अधिकाऱ्यात येणं एक चांगलं लक्षण आहे. कसं सुचतं हे, कसं जमतंय सगळं?
मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे हे महिलांमध्ये उपजतच करुणा हा भाव असतो. त्यामुळे ज्याप्रमाणे महिला या कुटुंबाला सांभाळतात, प्रशासकीय काम करत असताना सुद्धा मला माझं प्रशासकीय जे कामकाज आहे, तहसील आहे, तर हा विभाग एक कुटुंबच वाटतो. आणि कुटुंब प्रमुख म्हणून मी काम करत असताना जेव्हा मी बघितलं की काही शेतकऱ्यांना मदत मिळत असताना लवकर पंचनामे होत नाही, त्यानंतर लवकर कार्यालयात दाखल केले जात नाही, दाखल केल्यानंतर आमच्या यंत्रणेकडून ते सादर करून आणि त्यांना पैसे देण्यास विलंब होतो. तर हे पाहून मी एका गावात गेली असता आमच्या तिथले तलाठी आंबटकर म्हणून जे होते ते तत्परतेने त्यांनी पंचनामा केला आणि लगेच मी तिथं उपस्थित असल्यामुळे लगेच त्यांच्या त्या या प्रकरणाला मंजुरी दिली, त्यामुळे हे शक्य झालं. तर अशी जर भावना प्रत्येक कर्मचाऱ्यांनी जर ठेवली तर निश्चितच लवकर लोकांना लाभ देता येतो. त्याचप्रमाणे जालना शहरामध्ये मोठी अतिवृष्टी झाली होती, जवळपास 120 मिलीमीटर पाऊस एका दिवसात पडला होता. तर अशा वेळेस मला काही घरांमध्ये जाऊन पाहिलं तर अक्षरशः त्यांचं पूर्ण सामान तर वाहूनच गेलं होतं, परंतु अन्नधान्य जे होतं ते सुद्धा वाहून गेलं होतं. बऱ्याच घरांमध्ये हे वाहून गेलं होतं, परंतु अनेक फॅमिली अशी असतात की जी हे सर्व सामान नंतर विकत घेऊ शकतात. परंतु काही कुटुंब असे होते की ते रोज मजुरी करून घरात अन्नधान्य आणणारी कुटुंब होती आणि अशा कुटुंबाचं धान्य वाहून गेल्यावर मला खूप वाईट वाटलं. या लोकांना काय मदत करता येईल? तर त्या दिवशी माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांच्या सहकार्याने आणि जालन्यामध्ये जे किचन आहे, अन्नपूर्णा किचन आहे, तर अन्नपूर्णा किचन यांच्या सहकार्याने आपण लगेच त्या दिवशी लोकांना खिचडी वाटप करून जेवण दिलं.
अन्नपूर्णा.
ते 2 दिवस जेवण दिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे लोक अन्नधान्य विकत घेऊ शकत नाही आणि या लोकांना किमान 4-8 दिवस तरी आपण मदत दिली पाहिजे असं वाटल्यामुळे मी स्वतः आमच्या काही सहकाऱ्यांना बोलले आणि आम्ही स्वतःच्या पैशातून एक 200 लोकांचं 5 किलो गहू आणि 5 किलो तांदूळ हे विकत घेऊन आम्ही ते वाटप केलं.
बरोबर. क्या बात आहे. अभिनंदन. खरं तर असा उपक्रम एखाद्या अधिकाऱ्यानं राबवणं हे कौतुकास्पद आहे. वडील शिक्षण अधिकारी होते, तुम्ही शिक्षिका म्हणून 12 वर्ष एका शाळेवर काम केलंय. त्यानंतर आपण महसूल सेवेत गेलं पाहिजेत, प्रशासकीय अधिकारी झालं पाहिजेत असं का वाटलं? आणि हे सगळं करत असताना काय अनुभव आले, संघर्ष कसा होता?
म्हणजे मला हे पहिल्यापासूनच वाटत होतं की अधिकारी व्हावं, काय व्हावं लहानपणी समजत नाही की काय करायचं आणि कसं करायचं. वडील अधिकारी होते, मी लहान असल्यापासूनच तालुक्याचे अधिकारी होते, नंतर जिल्हा शिक्षण अधिकारी झाले. मी 10वी 11वीला असताना, 10वी म्हणजे 10वीनंतर माझं SSC D.Ed झालेलं आहे. SSC D.Ed झाल्यानंतर मी लगेचच आताचं संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद आणि आताचं संभाजीनगर, तर ज्योतिविद्या मंदिर सराफा या ठिकाणी मी शिक्षिका म्हणून लागले 10वीनंतर SSC D.Ed नंतर लगेचच. तर हे माझ्या अगोदरच मनात होतं की आपण अधिकारी किंवा काहीतरी वेगळं व्हायचं. शिक्षक आणि डॉक्टर हे सोडून मला वेगळं व्हायचं होतं.
मुख्य हा हा हा
आता तुम्ही म्हणाल की हे का नाही, तर लहानपणापासून मी ऐकत आले होते की डॉक्टर, मुलींसाठी डॉक्टर आणि शिक्षक हा सुरक्षित व्यवसाय आहे.
अच्छा.
म्हणजे टीचर हाही शाळा असते आणि डॉक्टरही एक महिला डॉक्टर किंवा गायनिक म्हणून जर झालं तर, म्हणून मला हे दोन व्यवसाय निवडायचे नव्हते. त्याच्या व्यतिरिक्त
तुम्हाला असं सुरक्षित, म्हणजे मी महिला आहे, मी घरात राहिलं पाहिजे असं सुरक्षित म्हणून नको, तुम्हाला बाहेरचं जग बघायचं होतं.
मला थोडंसं वेगळं काहीतरी करायचं की जे चार चौघी करतात त्यांच्यापेक्षा थोडं हटके आपण काहीतरी करायचं, या दृष्टिकोनातून माझ्या डोक्यात होतं की आपण इंजिनियर तरी बनावं.
हा.
कारण त्यावेळेस ज्यावेळेस माझं 10वी झालं 89ला, त्यावेळेस इंजिनियर या फील्डमध्ये पण कमी मुली होत्या, मुली कमीच होत्या.
मुली कमी होत्या.
तर त्यावेळेस मला आमची घरची परिस्थिती चांगली होती, आर्थिक परिस्थिती, परंतु जी सामाजिक परिस्थिती होती, आमच्या घरात कोणतीही मुलगी 10वीनंतर शिकलेली नव्हती.
अरे बाप, मग तुम्ही पहिल्या आहेत कुटुंबात ज्या 10वी नंतर शिकल्यात.
आणि तो वेळ म्हणजे हां, 10वी झाली माझी मोठी बहीण, पण 10वीनंतर लगेच लग्न केलं तिचं. तर 10वीनंतर मला कॉलेजला जायचं होतं, शिकायचं होतं आणि माझ्या बहिणीप्रमाणे माझंही लग्नाची तयारी चालली होती करता.
अच्छा.
मग मला मात्र आता लग्न टाळायचं असेल तर काय करायचं म्हणून मी D.Ed पर्याय निवडला.
हा हा हा, लग्न नको म्हणून D.Ed केलं.
लग्न नको म्हणून मी D.Edला गेले आणि D.Ed करून लगेच नोकरीला लागले.
हा,
मग त्यामुळे मला नोकरी करता आली. खरं तर शिक्षिकेची, म्हणजे खरं तर मला D.Ed व्हायचं नव्हतं, परंतु कोणती का होत नाही, पण मी स्वतःच्या पायावर उभी राहिली.
शिक्षिकेची. हा हा.
आणि म्हणतात ना की जे काम आवडतं ते आपण आवडीने करतोच, पण जे आवडत नाही ते आवडीने करण्यात पण मोठेपणा असतो.
एक्झॅक्टली. <laughs> म्हणजे शिक्षिकेचं काम आवडीनं करावं लागलं.
मला आवडत नव्हतं, परंतु मी तेही तितक्याच आवडीने केलं.
पुढे शिक्षक असताना MPSC सहज कोणी पास होत नाही, सहज कोणी होत नाही. मीही प्रयत्न केलेत, खूप अभ्यास करावा लागतो.
हां, होत नाही, खरंच आहे.
तो संघर्ष कसा होता MPSCचा, कितव्या प्रयत्नात यश आलं?
MPSCचा तसं माझा म्हणजे खऱ्या अर्थाने पहिल्याच म्हणता येईल, परंतु मला आवड असल्यामुळे मी SSC D.Edवर जरी नोकरीला लागले तरी मी बाहेरून माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं पहिल्यांदा.
क्या बात.
दरम्यानच्या काळात माझं लग्न झालं आणि मुलगाही झाला मला.
त्यानंतर मात्र मी मिस्टरांना सांगितलं होतं की मला शिक्षिकेची नोकरी आवडत नाही, मी ती सोडणार. आणि जसे जसे दिवस जात होते, 1 वर्ष 2 वर्ष, तसं तसं मला आता असं वाटायला लागलं की आपल्याला शिक्षिका म्हणूनच रिटायर व्हावं लागणार, कारण तब्बल मला 12 वर्ष झाले होते.
हां हां 12 वर्ष. हां,
पण त्याच काळामध्ये असा कोइन्सिडेन्स झाला की माझं घर ज्या ठिकाणी होतं त्याच्या जवळच, घराच्या जवळच MPSC class आला.
क्या बात है.
त्यापूर्वी मी अनुभव म्हणून पेपरला जाहिरात आली MPSCची आणि मी फॉर्म भरला आणि MPSCच्या परीक्षेला गेली. माझं क्षेत्रच अभ्यासाचं होतं, मी शिक्षिका असल्यामुळे, त्यामुळे मला बऱ्यापैकी ते सोडवता आले.
हो, शिक्षिका.
मग पेपर सोडवल्यावर मला लक्षात आलं की फार काही अवघड नाही आहे. मग मी क्लास लावायचं ठरवलं, परंतु क्लास घरापासून दूर होते. म्हणजे माझं घर होतं सिडकोमध्ये आणि सर्वच क्लास जवळपास औरंगपुरा, क्रांती चौक या साईडला होते, पैठण गेट या साईडला होते आणि माझं छोटं बाळ होतं, त्यामुळे मला ते शक्य झालं नाही क्लास लावणं. मग मी अशीच परीक्षा 1-2 वेळेस गेले, पण त्यात काही यश आलं नाही. आणि नंतर मात्र घराच्या जवळ क्लास आल्याने मला ते यश आलं, पहिल्याच प्रयत्नात आलं क्लास लावून.
पहिल्याच प्रयत्नात नायब तहसीलदार झाला आहे.
हां, पहिल्याच प्रयत्नात मी नायब तहसीलदार झाले.
तहसील प्रशासन वेगवेगळ्या क्षेत्रात लोकांसाठी काम करतं, पब्लिक सेक्टर आहे, पब्लिकसाठीच काम करावं लागतं. महिला सक्षमीकरणासाठी तहसील कार्यालयाकडून कुठले कार्यक्रम राबवले जातात, कसं केलं जातं महिला सक्षमीकरण? कारण बऱ्याच योजना आहेत, विधवा असतील, परित्यक्ता असतील, संजय गांधी असेल, अशा महिलांना तुम्ही कसा धीर देता?
म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी आमच्याकडे निराधार योजना तर आहेच, पण त्याचबरोबर महत्त्वाची योजना आहे सातबारावर महिलांची नावं घेणं. त्याचप्रमाणे रॅशन कार्डवरही कुटुंब प्रमुख म्हणून महिलांची नावं घेतलेली आहे.
महिलांना घेणं. हां हां
यामुळे काय होतं की आपल्याला नेहमीच आपण बघितलेलं आहे की महिलेला बाहेर काढलं जातं का, तर तिच्याजवळ काही संपत्ती नसते, म्हणजे आर्थिक ती परावलंबी असते.
परावलंबी असल्यामुळे.
हे मी लहानपणापासून बघितलेलं आहे की आर्थिक परावलंबी असल्यामुळे लग्न झाल्यानंतर काही कारणाने जर तिला पतीने घराबाहेर काढलं तर पती काय म्हणतात, हे तुझं घर नाही, घराबाहेर जा. ज्या घरासाठी ती रात्रंदिवस झटते तेच घर एका क्षणात पती म्हणतो हे तुझं घर नाही, घराच्या बाहेर जा. आणि माहेरी गेल्यानंतर आईवडील म्हणतात तुझं लग्न केलंय, हे तुझं घर नाही.
हो, एक्झॅक्टली.
म्हणजे हे महिलांच्या बाबतीत फार वाईट अवस्था आहे सामाजिकदृष्ट्या.
वाईट अवस्था आहे.
त्यामुळे आज ही शासनातर्फेच योजना होती की सातबाऱ्यावर महिलांची नावं घ्यावं आणि ती अतिशय चांगली आहे. तर आपण महिलांची नावं सातबाऱ्यावर घेत असतो ज्यांनी मागणी केली त्यांची. आणि कुटुंब प्रमुख म्हणून आपण शिधापत्रिकेवर सुद्धा महिलांची नावं घेतलेली आहे. त्याने फायदा हा होतो की बऱ्याच योजनांना आपल्याला शिधापत्रिका किंवा रॅशन कार्डची मागणी केली जाते, तर त्या ठिकाणी कुटुंब प्रमुख म्हणून एक सामाजिक प्रतिष्ठा महिलेला मिळालेली आहे. आणि अर्थातच सातबारा म्हणजे ती एक शेती तिच्या नावावर झाल्यामुळे तिला एक सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे महिलांना.
त्या महिलांना.
आणि संजय गांधी निराधारमध्ये पण ज्या महिला माझ्याकडे येतात तर त्यांनासुद्धा मी लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न करते की जे काहींना डॉक्युमेंटची माहिती नसते. बऱ्याच महिला विधवा असतात, परंतु त्यांना माहिती नसतं की विधवांना पण हे लाभ मिळत असतो, किंवा काही महिला या दुर्धर आजाराने ग्रस्त असतात, तर हे कमी जणांना माहिती आहे की दुर्धर आजाराला सुद्धा संजय गांधीतर्फे
हम्म, हम्म. लाभ मिळत असतो. हम्म, हम्म. मदत दिली जाते म्हणून.
मदत दिली जाते म्हणून, तर ते सुद्धा आपण सांगतो. त्याचप्रमाणे जे अपंग असतील किंवा अनाथ बालक असतील की 18 वर्षाचे कमी आहेत आणि नातेवाईक त्यांना सांभाळतात आणि नातेवाईकही गरीब असतात, तर अशा मुलांच्याही आपण 18 वर्षापर्यंत त्यांना मदत मिळवून देऊ शकतो.
हम्म, हम्म. हम्म.
तर हे सुद्धा आम्ही त्यांना सांगतो, तहसीलमार्फत केलं जातं.
तहसील मार्फत केल्या जातं. हा नवरात्रोत्सव सुरू आहे. नवरात्र हा सणाचा सामाजिक एकात्मतेत कसा वाटा आहे, काय वाटतं की या सणामुळं कुठल्या सामाजिक एकता प्रस्थापित होते समाजात, त्याचे चांगले बदल काय दिसत आहेत?
याचे निश्चितच चांगले बदल म्हणावं लागेल की अगोदर जो नवरात्र उत्सव होता फक्त देवी बसवण्यापुरता मर्यादित होता महाराष्ट्रात तरी, परंतु आपल्याकडे गुजरात कडून असेल दांडिया हा एक प्रकार आलेला आहे, गरबा आणि दांडिया.
हो. प्रकार आलेला आहे. हो.
आणि त्याचा निश्चितच फायदा असा आहे की यामध्ये ज्यांना आवड आहे, ज्यांना हौस आहे, अशा सर्व महिला एकत्रित येतात.
हम्म, हम्म.
वेगवेगळ्या सोसायट्यांमध्येही हा कार्यक्रम स्थापन महिला म्हणजे देवी बसवली जाते आणि सर्व महिला एकत्रित येऊन दांडिया किंवा गरबा खेळतात.
हो. हा.
तर यामध्ये काही असा धर्म किंवा जात आडवी येत नाही, सगळेच जण यात एन्जॉय करतात, आनंद घेतात गरबाचा आणि दांडियाचा. त्यामुळे मला असं वाटतं की या देवीच्या निमित्ताने का होत नाही, सोसायटीमध्ये सर्व धर्माचे जातीचे लोक एकत्रित येतात.
हो, हो, हो.
या माध्यमातून ते वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतात. मग रक्तदान शिबिर असेल, काही सामाजिक सेवा द्यायच्या असतील, तर काही आरोग्य तपासणी शिबिर असतील, तर असे उपक्रम राबवून निश्चितच सर्व समाज या देवीच्या निमित्ताने का होत नाही एक येतो.
हम्म, हम्म. हा.
म्हणजेच ही देवी ही सगळ्यांना एकत्र आणते.
एकत्र आणते. महिलांचा आजही टक्का ग्रामीण भागातून बऱ्याच मुलींची इच्छा असते की मी अधिकारी झालं पाहिजे, पण ग्रामीण भागात जिथे पालक शिकलेले नाहीत, ज्यांना शिक्षणाचं महत्त्व कळत नाही, नोकरीचं कळत नाही, अशा पालक लगेच लग्न लावून टाकतात. मुलगी वयात आली की लग्न लावण्याचं प्रमाण आहे. मात्र मुलींची महत्त्वाकांक्षा असते की मी अधिकारी झालं पाहिजे, मी शिकलं पाहिजे, मी जॉब केला पाहिजे, शासकीय नोकरीत असलं पाहिजे. महिलांना प्रशासकीय सेवेत आणण्यासाठी असे कुठले उपक्रम स्वयंसेवी संस्थांनी किंवा शासनाने राबवले पाहिजे असं तुम्हाला वाटतं? एक स्त्री म्हणून कसं पाहता याकडे?
सर्वात महत्त्वाचं मला असं वाटतं की घरातूनही एक समानता राबवली पाहिजे आणि मुलीच्या मनातही हे रुजवलं पाहिजे की तुलाही शिकायचं आहे, तुलाही काहीतरी करायचं आहे वेगळं काम. कारण आपल्याकडे आपण जर बघतो की लहानपणापासून मुलीच्या मनावर बिंबवलं जातं, तुला लग्न करायचं आहे आणि दुसऱ्या घरी जायचं आहे, हीच भावना मुलींमध्ये दिली जाते.
एक्झॅक्टली.
तर ती न देता अगोदर त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून द्यायला पाहिजे आणि शिकल्यानंतर मुलींना प्रशासकीय सेवेत जर यायचं असेल तर वेगवेगळ्या संस्था ज्या आहेत त्या त्यांनी ग्रामीण भागात जर असे कोर्स मुलींना प्रशिक्षणाचे कोर्स सुरू केले तर त्या आधारे मुली येऊ शकतात. आणि आजकाल तर ऑनलाईनही प्रशिक्षण उपलब्ध आहे, म्हणजे त्यांना शहरात जाण्याची चांगला प्लॅटफॉर्म आहे की ऑनलाईन त्या प्रशिक्षण घेऊन बरेच आपण बघतो की ज्या UPSC आणि MPSCचे निकाल लागल्यास आपल्याला 1-2% विद्यार्थी असे दिसतात, मुली असेल किंवा मुलं असेल, की ऑनलाईन प्रशिक्षणाद्वारे त्यांनी अभ्यास करून निवड झालेली आहे.
हो, खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे. <clears throat>
त्यामुळे तो एक चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि त्याचा उपयोग निश्चितच मुलींनी घ्यायला पाहिजे. तर मला असं वाटतं की ग्रामीण भागातल्या महिला मुली ज्या असतील त्यांना पालकांनी, समाजाने त्यांना पुढे आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. त्यांच्या मनात जो न्यूनगंड असतो तो काढायला पाहिजे, कारण सगळ्यात महत्त्वाचा आहे आत्मविश्वास. तुम्हाला जर आत्मविश्वास असेल तर निश्चितच तुम्ही कोणतंही करिअर करू शकता.
करू शकता. मुळात लग्न हा बॅरियर असू शकत नाही एखादी नोकरी मिळवण्यासाठी किंवा तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, कारण तुम्ही सुद्धा लग्नानंतर बाळ छोटं असताना तहसीलदार झालायत.
केलं आहे.
ज्या मुलींचे लग्न झालेत पण त्यांना वाटते मला काहीतरी करायचं, मला प्रशासनात यायचं आहे, माझं स्वप्न पूर्ण करायचं, अशा मुलींसाठी काय संदेश द्याल?
त्यांना मी सांगेल की लग्न झालं म्हणजे संपलं, आपलं आयुष्य संपलं असा विचार तुम्ही निश्चित करू नका. कारण मलाही तसंच वाटलं होतं, लग्न झालं आता माझं स्वप्न संपलं अधिकारी बनण्याचं. परंतु आपले पती जर चांगले असेल, त्यांना विश्वासात घेतलं आणि आपण कुटुंबाची जर काळजी घेतली तर निश्चितच पतीही साथ देतात. असं माझा स्वतःचा अनुभव आहे की सुरुवातीला ज्यावेळेस मी नोकरीला लागले, लग्न झालं माझं, त्यावेळेस मी शिक्षिका होते आणि माझ्या मिस्टरांना मी सांगितलं होतं की मी शिक्षिका म्हणून जरी तुम्ही लग्न करत असेल तरी मी शिक्षिका म्हणून राहणार नाही. म्हणजे जर मला दुसरी नोकरी नाही मिळाली तर मी शिक्षिका या पदाचा राजीनामा देणार, असं मी अगोदरच ठरवलेलं होतं की पूर्ण आयुष्यभर मला टीचर म्हणून राहायचं नाही. तर त्यांनीही मला साथ दिली, परंतु हे विश्वासात घेतल्यामुळे त्यांनी साथ दिली आणि त्यांनी साथ दिल्यामुळेच मी पुढे यशस्वी झाले. तर याच पद्धतीने ज्या मुलींचे लग्न झालेले त्यांना मी हे सांगू इच्छिते की तुम्ही तुमच्या कुटुंबाला जर विश्वासात घेतलं तर निश्चितच ते तुम्हाला साथ देतात. कारण मला एक छोटीशी गोष्ट आठवते की माझ्या सासू ज्या होत्या त्या सासू म्हणल्या की मी जेव्हा क्लासला जायचे, शाळेतून यायचे, शाळा संपल्यानंतर दुपारचा वेळ काम करून संध्याकाळी मी क्लासला जायचे, तर माझ्या सासू म्हणायच्या एवढा चांगला पगार आहे आता कशाला जायचं.
हां. <laughs>
कारण त्यांना ते वाटायचं की मी म्हणजे फिरायला जाते, त्यांना थोडं आवडायचं नाही, ग्रामीण भागातल्या होत्या, जुन्या विचाराच्या. परंतु जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ही काहीतरी आपल्या घरासाठी करते, तर त्यांनीसुद्धा मला साथ दिली आणि माझ्या मुलांना त्यांच्या मुलासोबतच इतकं चांगलं सांभाळलं की मला मुलाकडे जास्त लक्ष द्यावं लागले नाही आणि त्यामुळे मी माझा अभ्यासाला पूर्ण वेळ देऊ शकले.
हां, हां. सून चांगलं करते काहीतरी. हां. कुठंतरी या तहसीलदार होण्याच्या प्रवासामध्ये सासूबाईचं योगदान,
सासूंचं योगदान मोठं आहे, माझ्या आईपेक्षाही मोठं सांगेल मी.
क्या बात आहे. अशी सासू सर्व सुनांना मिळाली पाहिजेत.
महिलांमध्ये एकीकडे आदिशक्ती, खरं तर स्त्रीला देखील आदिशक्ती म्हटलं जातं. स्त्रीचाच देवी हा स्त्रीचाच अवतार आहे, स्त्रियांसाठीच आलेला आहे. महिलांमध्ये कशा प्रकारे Navdurga आधुनिक युगात येते किंवा तुमच्यातली Navdurga कशी आहे, कशी जागृत होते, हे ऐकायला आवडेल.
म्हणजे प्रसंग पाहून आपण दुर्गा असेल किंवा लक्ष्मी असेल किंवा सरस्वती असेल, <laughs> ही रूपं सगळी महिलांना धारण करावीच लागतात.
तिची सगळी रूप. <laughs> हा हा.
त्याशिवाय आपलं कुटुंब असेल किंवा प्रशासनात आपलं कार्यालयीन कामकाज असेल ते यशस्वी होत नाही. तर काही प्रसंग असे असतात की दुर्गेचं रूपही घ्यावं लागतं.
हम्म.
बऱ्याच वेळेस आंदोलन असतात किंवा काही काही व्यक्ती असतात की येऊन आरोगंटली आपल्याशी बोलतात, उद्धटपणे बोलतात.
हा हा. हो, उद्धट लोक असतात. हा
त्यांचा उद्देश तसा नसतो, त्यांचं काहीतरी काम असतं, पण एक स्वभाव असतो प्रत्येक व्यक्तींचा.
हा.
तर त्यावेळेस आम्हाला दुर्गेचंही रूप धारण, दुर्गा व्हावंच लागतं आणि त्यावेळेस आम्हाला देवीचं हे रूप मदतीस येतं
हम्म. दुर्गा व्हावंच लागतं. <laughs> चांगली गोष्ट आहे. आणि प्रशासनात आता तुम्ही नोकरी करतायत, अनेक महिला नोकरी करतायत, कुठेतरी शेवटी आपण एक आधुनिक युगात जगत असलो तरी पुरुष प्रधान संस्कृती आजही आपल्या कल्चरमध्ये आहे.
आहेच.
ती कार्यालयातही पाहायला मिळते, घरात तर ती जास्त असते. कार्यालयीन कामकाजात कुठंतरी महिलांसाठी अनुकूल वातावरण, आणखी अनुकूल, मी म्हणत नाही की सगळंच प्रतिकूल आहे, निर्माण होण्याची गरज आहे का? कुठल्या समस्या आहेत प्रशासकीय नोकरी करताना महिलांना की सगळं काही आलबेल आहे?
सर्व काही आलबेल असं नाही म्हणता येणार, कारण महिलांच्या वेळा या फार महत्त्वाच्या आहे की महिलांना, सगळ्याच महिला असतील, मी असेल किंवा कोणतेही वरिष्ठ पदावरची असो की अगदी झाडू मारणारी महिला असो, सगळ्यांना घरचं कुटुंबाचं काम करूनच कार्यालयीन कामामध्ये यावं लागतं.
हम्म, हम्म. हो. हां. हम्म, हम्म.
तर अशा वेळेस महिलांच्या वेळा जे असतात त्याला थोडीफार जर सवलत दिली महिलांसाठी तर तो एक त्यांच्या कामामध्ये एक चांगला, म्हणजे त्या आणखी चांगल्या पद्धतीने काम करू शकतात.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
की एक 5-5 मिनटासाठी त्यांना पनिशमेंट असेल किंवा कारवाई असेल, याचं दडपण त्यांना नाही जर दिलं नाही तर महिला अजून चांगल्या दृष्टीने काम करू शकतील असं मला वाटतं.
हां. हां, हां. हां.
कारण महिलांना आता आरक्षण तर दिलेलंच आहे, महिला येतातही आहेत, परंतु आणि त्याचबरोबर जे पुरुष असतात, पुरुषांकडूनही महिलांना जर सुरक्षित वातावरण दिलं तर अजून महिला कोणत्याही मानसिक तणावाखाली काम न करता आनंदाने त्या काम करतील आणि प्रशासनात चांगलं वातावरण राहील.
हम्म, हम्म. हां, हां. हां. हम्म. एक चांगला मुद्दा मांडला तुम्ही महिलांच्या वेळेबाबत, जे त्यांना 5 मिनिटं 10 मिनिटासाठी पनिश करणं योग्य नाही. तुमचा मुद्दा बरोबर आहे. पण जे काही काही पुरुष आहेत, काही म्हणतोय मी, ते दबक्या आवाजात चर्चा करतात की महिला आहे, माझ्यासोबत समजा अधिकारी, माझ्या इतकाच पगार आहे, मग त्यांना सवलत का? अशा पुरुषांना काय सांगाल?
अशा पुरुषांना सांगेल की ती तिचं कुटुंबातलं सगळं काम करून ती येत असते आणि दिवसभर जर मी बघितलं, आता मी माझ्या कार्यालयातही बघत असते, महिला पण आहेत आणि पुरुष पण आहेत.
एक्झॅक्टली. हां.
पुरुष दिवसातून 4 ते 5 वेळेस उठून चहा प्यायला जातात, बाहेर जातात, त्यांचा तो वेळ तुम्ही गृहीत धरा.
हो, कार्यालयातून बाहेर जातात महिला नाही त्या.
आणि महिला जी एकदा आली की ती पुन्हा जात नाही, फक्त जेवायपुरतं तेवढा उठते ती.
<laughs> नाही.
तर हा वेळ जर गृहीत धरला तर निश्चितच तिचे 5 मिनिटं म्हणजे फार काही नाही.
हा
ती जर उशिरा आली 5 मिनिटात तर तेवढं तिला उशिरा येण्यास तिला स्वातंत्र्य दिलं किंवा सूट दिली तर काही बिघडत नाही.
हा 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 हा
पुरुषांनी समजून घ्यायला पाहिजे की आपण किती वेळेस आपली खुर्ची सोडून बाहेर जातो आणि महिला किती वेळेस खुर्ची सोडून बाहेर जाते. जरी ती लेट आली असेल 10 मिनिटं, पण पुरुषांनी असे 5 मिनिटं करत करत दिवसभरात अर्धा एक तास ते बाहेर घालवतात, जे की महिला घालत नाही.
आता मुलाखत पाहिल्यानंतर तहसीलचे कर्मचारी मला नाही वाटत आता परत 5-5 मिनिटाला जातील बाहेर. अगदी मुलाखतीच्या उत्तरार्धात आपण आहोत. तुमचा आतापर्यंतचा प्रवास खूप चांगला आहे, सक्सेसफुल आहे. तुम्हाला प्रेरणा देणारी महिला व्यक्तिमत्व कोणती होती? कुणाकडे बघून वाटलं की चला तहसीलदार Chhaya Pawar झालं पाहिजे? कुठून प्रेरणा मिळाली होती?
मला तसं तर अनेक महिला आहेत ज्या छोट्या मोठ्या असतील, ज्या स्वतंत्रपणे काम करतात, त्या सगळ्याच महिलांची प्रेरणा आहे.
हा, क्या बात.
पण सगळ्यात जास्त लहानपणापासून मी जे बघते, कारण मी जेव्हा लहान होती चौथी पाचवी सहावी त्या काळामध्ये बातम्या यायच्या आणि इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या त्यावेळेस, तर त्यांची मला खूप प्रेरणा मिळाली की एक महिला पंतप्रधान होऊ शकते तर आपण काहीतरी छोटं मोठं कमवू शकतो.
हो, क्या बात है, क्या बात है.
ही प्रेरणा मला तेव्हा मिळाली. त्यानंतर त्याच पिरियडमध्ये मी शाळेत असतानाच किरण बेदीच्या एक बातम्या यायला लागल्या की ते IPS अधिकारी पहिल्या झाल्या, त्यामुळे त्यांच्यापासून प्रेरित आहे.
हो, IPS झाल्यात. हा,
आणि सर्वात प्रथम तर मी सावित्रीबाईपासूनच प्रेरित आहे की त्यांनी तर शिक्षणाची मुहूर्तमेढच रोवली, महिलांना, एवढ्या महिलांना त्यांनी घराच्या बाहेर पडायला भाग पाडलं असंच म्हणावं लागेल की त्यांच्या प्रेरणेने आज जेवढ्याही महिला आज बाहेर दिसत आहेत आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रात काम करताना, त्या सगळ्या सावित्रीबाई फुलेंमुळेच आहे.
वा.
फक्त माझी एकच विनंती राहील की सावित्रीबाई फुलेंनी ज्या उद्देशाने महिलांना शिक्षणात आणलं, शिक्षण दिलं आणि पुढे आणलं, त्या शिक्षणाचा उद्देश सफल झाला पाहिजे. त्या शिक्षणाचा विचार महिलांनी ब्रॉड माइंडने विचार करायला पाहिजे, संकुचित विचार नाही करायला पाहिजे. पुन्हा जुन्या रूढी परंपरा का करतो त्या पाळा, निश्चितच पाळा, पण त्या रूढी परंपरा पाळताना त्याला आधुनिक रूप द्या. एवढंच मी म्हणेल की पुन्हा येणाऱ्या पिढ्यांसाठी असं नको व्हायला की मुलींनी पुन्हा घरात बसावं, असं व्हायला नको, असं मला कुठेतरी वाटतं. शिक्षणाचा उपयोग हा महिलांनी स्वतःच्या विकासासाठी, कुटुंबाच्या विकासासाठी आणि समाजाच्या विकासासाठी करावा, न की फक्त स्वतः आपलं राहणं आणि चांगले चांगले कपडे घालणं हे जे काही महिलांना वाटतं की म्हणजे मी फॉरवर्ड किंवा उच्च विचाराची आहे, तर तसं न करता चांगल्या विचारांनी प्रेरित व्हा की दुसऱ्यांनी तुमचा आदर्श घ्यायला पाहिजे, एवढंच मला वाटतं.
शेवटचा प्रश्न आहे खरं तर. तुम्ही आता प्रेरणा कुणाकडून मिळाली या प्रश्नाचं अगदी खूप सुंदर उत्तर दिले. पंतप्रधान इंदिरा गांधी असतील, किरण बेदी असतील IPS, आणि ज्यांनी भारतातल्या समस्त महिलांना घडवलं अशा सावित्रीबाई फुले असतील, यांच्याकडून तुम्हाला प्रेरणा मिळाली. मात्र आता कुठेतरी मुली शिकतायत, शिकतायत ते त्यांच्यामुळे शिकतायत, तुम्ही शिकलात, आताची पिढी शिकते. मात्र कुठेतरी सोशल मीडियावर एक वेगळंच बघायला मिळतंय की एक सावित्रीबाई फुले सारखं जे व्यक्तिमत्व आहे त्याचा उल्लेख कुठेच होत नाही. मोजक्या 2 ते 3%च मुली असतील किंवा महिला असतील त्यांना सावित्रीबाई फुले माहिती किंवा त्यांचे विचार त्या कुठेतरी सांगण्याचा प्रयत्न करतात. मात्र ज्यांनी आपल्याला शिक्षणाची कवाडं खुली करून दिली त्यांनाच ही पिढी विसरतीये, आजच्या मुली विसरतायत. अशा मुलींना काय संदेश द्याल तुम्ही? कुठंतरी हे ज्योत पेटलेली आहे ती पुढे गेली पाहिजे.
ही ज्योत पेटलेली ज्योत जी आहे ती दाखवण्याचं कामही आमच्यासारख्या पिढीचं आहे की मुलींना आपण म्हणतो की आजकालचे मुलं असे, परंतु त्यांना शिकवणार कोण?
हा.
अगोदरच्या पिढीने त्यांना शिकवायला पाहिजे आणि शिकवल्यानंतरही नाही म्हटल्यावर मग म्हणायला पाहिजे की आजकालची पिढी अशी. म्हणजे हे शिक्षण देणं त्या मुलींना माहितीच नाही, यात निश्चितच त्यांच्या शिक्षकांचा, त्याच्यापेक्षा त्यांच्या आईवडिलांचाही दोष म्हणावा लागेल की त्यांच्या आईवडिलांनी त्यांना हे दाखवून द्यायला पाहिजे की आपण काय होतो. मग आईने, मी निश्चितच आईचंच योगदान जास्त म्हणेल की आईने दाखवून द्यायला पाहिजे की महिला म्हणून आपण अगोदर काय होतो आणि आता कुठे आहोत. तर हे सगळं जे आहे सावित्रीबाई फुलेमुळेच आहेत, हे आपण सांगायला पाहिजे येणाऱ्या पिढींना. त्यांना जर सांगितलं तरच त्यांना हे त्यांचं कर्तृत्व माहिती होईल. परंतु आज तसं दिसत नाही. आणि जास्त वाईट याचं वाटतं की बऱ्याचशा महिलांना शिक्षणाचा अर्थ या स्वतःचा विकासाचा विचार करत नाही, त्या कुठेतरी एकांगी विचार करतात. कारण आपण बघतो की बऱ्याच मुलींवर अनेक काहीतरी वाईट प्रसंग जे ओढवतात आणि सुजान म्हणजे ज्या 20 वर्षापेक्षा जास्त मोठ्या असतील अशा मुलींवर, तर त्या फसगतीचे प्रसंग असतील, त्या आर्थिक फसगत असतील किंवा वेगळ्या प्रकारचे असतील, तर अशा वेळेस वाईट वाटतं की यांनी शिक्षणाचा उपयोग काय केला. म्हणजे शिक्षणाचा उपयोग करताना नेहमीच आपण सुरक्षित राहू याच्यासाठी सुद्धा आपल्या शिक्षणाचा उपयोग केला पाहिजे असं मला वाटतं.
एकंदरीतच जी आजची पिढी आहे या पिढीनं सावित्रीबाई फुलेंचे जे विचार आहेत, त्यांचा जो इतिहास आहे तो पुढच्या पिढीतील महिलांमध्ये, मुलीमध्ये रुजवला पाहिजे असं एक चांगलं सुंदर मत तुम्ही व्यक्त केलं आहे. याचबरोबर तुमचा जो काही प्रवास होता, 12 वर्ष शिक्षिकेची नोकरी, त्यानंतर मूल लहान असताना अभ्यास करून तहसीलदार पद मिळवलं. वरवर ही अचिव्हमेंट दिसत असली तरी तो संघर्ष तितका सोपा नसेल. पहिल्या प्रयत्नात जरी अधिकारी झाला तर तुम्हाला त्यासाठी अभ्यास करावाच लागला असेल, कारण MPSC मध्ये कठोर परिश्रमाशिवाय पर्याय नाही. परंतु तुम्ही आज आमच्या स्टुडिओला भेट दिली, या विशेष कार्यक्रमामध्ये वेळ दिला आणि तुमचे चांगले विचार मांडलेत. नक्कीच या विचारातून येणाऱ्या पिढीला प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा आम्ही करतो. तुम्ही जो वेळ दिला आहे त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आणि तुमच्या पुढील कार्यासाठी MCN परिवाराकडून मी तुम्हाला शुभेच्छा देतो. तर आजच्या कार्यक्रमात आपण आज इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात पुढील विशेष भागामध्ये. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
नमस्कार.